नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे मी ऑफिसला आणि लंच टाईममध्ये आलो आहे. तर बाहेर आलो आहे फिरायला इकडे आणि इथे रितेशसोबत माझ्या. तर हा माझा फ्रेंड फ्रेंड आहे आणि हा पण इकडे जॉब करतो. तर रितेश हाय कर, रितेश हाय करतो. तर आम्ही आता घ्यायला आलेलो खाली काहीतरी बडीशा वगैरे बोललं जरा वरती जाऊन खायला होईल मस्तपैकी. तर आता चाललो आहे वरती, कारण की ऑफिसचा ब्लॉग मला पूर्ण काढता नाही येणार, कारण की ऑफिसमध्ये सर वगैरे असतात. सो आता इथं आलो होतो पार्किंग एरियामध्ये, आता वरती जायचं आम्हाला. तर आता आम्ही निघतो वरती, कारण की फायनली आमचं सामान घेऊन झालेलं आहे. तर आम्ही घेतले इकडे पूर्ण बडीशाप मिक्स, राधा पण घेतलेले. सो चलो चलते ऑफिस में जाके अभी थोड़ा ब्लॉग बनाएंगे तो बनाएंगे. चला मित्रांनो, मी बसलो आता ऑफिसमध्ये आलो आहे आणि इकडे माझं वर्क चालू आहे.
म्हणून तिने सुट्टी घेतली.
तर इकडे पूर्ण टीम आहे, आज पूर्ण तुम्हाला टीमला मी दाखवतो.
मला आता माहित पडलं. मी नाही अंजली.
इकडे यांचं चालू आहे work.
Hi guys, आप ब्लॉग देख ही रहे होंगे और ये ब्लॉग कौन से टॉपिक पे मुझे खुद नहीं पता।
Hi guys, <laughs> फिर भी हम लोग निकल रहे,
इधर इधर इधर
एक्साइटमेंट
सर गए इसलिए
इधर.
बात का कि सर गए हैं, मुझे लगा, एक
अरे इधर था.
तो हम लोग जा रहे.
मिनट मेरे को खत्म कर लेने दो बात.
बोलो बोलो.
मुझे लगा कि हम लोग को सर छह बजे छोड़ देंगे, छह बजे नहीं तो पाँच बजे तो छोड़ देंगे.
<laughs> हाँ, पाँच बजे छोड़ देंगे,
पर पहली बार सर के मुंह से मैंने सुना कि सर चार बजे छोड़ने
हे बघ.
चार बजे छोड़ देंगे, तो हम लोग
वाले हैं. मतलब वैलेंटाइन स्पेशल तो हो
काय करते?
स्पेशल हो ही गए,
ही गया मेरे लिए, सिंगल लोगों के लिए बेस्ट.
रडत राहते.
बेस्ट आहे. मला माहिती पण नव्हतं की आम्हाला सर सोडणार आहेत म्हणून, कारण की आम्ही मागाशी पण खाली ब्लॉग काढत होतो, आम्ही गेलेलो ते राधा आणायला. तर त्याच्यानंतर आम्हाला कळालं की सर बोलले की रॅपिंग करून जावा तुम्ही निघून.
मिताली है क्या वो? <laughs>
तर मी फायनली घरी आलो आता आणि मी मधला वगैरे काय ब्लॉग काढला नाही की आम्ही लोक ऑफिसमध्ये गेलो, मग मी सगळ्यांना दाखवलं वगैरे, छोटासा ब्लॉग काढला आणि डायरेक्ट तो अपलोड करेल, कारण की मम्मीचा फोन आलेला मला की आपल्याला जायचं संध्याकाळी कीर्तनाला. पहिल्यांदा आम्ही लोक कीर्तनाला चाललो शंकर मंदिरामध्ये. तर मम्मी बोलले ठीक आहे आपण जाऊया, तर मी बोललो ठीक आहे जाऊया. तर मी आता आलो घरी आणि परत संध्याकाळचे वाजले साडेसात. मम्मी आता थोडीशी आहे बरी, तर मम्मीला म्हणून मम्मी बोलली की ठीक आहे जाऊया, जरा माझं पण मन मोकळं होते, कारण की ती डेली आता घरी असते तर तिचं मन वगैरे कुठे रमत नसतं. तर तिला बोललं ठीक आहे, म्हणून तिला मी कधी कधी रीलमध्ये रीलमध्ये घेतो आणि रील काढत राहतो तिच्यासोबत, कारण ती जेणेकरून खुश राहील वगैरे. त्यामुळे मी सध्या रील काढतो, नाहीतर मला जॉबमधून येऊन कुठे टाईम नाही भेटत. सो आता मम्मीचं आता पाणी बाकी यायचं, तर पाणी आल्यानंतर मग आम्ही पाणी भरून मग जाणार आहे. सो आता तर जेवण तर तसं मम्मीने ऑलरेडी बनवूनच ठेवलं आहे, फक्त भात लावायचा होता, कारण की उद्या महाशिवरात्री आहे, तर उद्या सगळ्यांचे उपवास वगैरे असतील है ना मम्मी, तर त्यामुळे फक्त भात कुकरला लावलं आणि काहीतरी डाळ वगैरे बनवून ठेवलेली मम्मी सकाळ दुपारीच, कारण की मी दुपारी मम्मीला घेऊन गेलो होतो ना. मम्मी कुठे घेऊन गेलेलं? डायरेक्ट कॉलेजमध्ये आमची मीटिंग चालू होती. मम्मीला घरी बसून भरपूर कंटाळा येत होता. मम्मी बोलली की मी मशीन घेते आणि मम्मीने मशीन घेतली आणि आता नवीनच घेतली, ते पण सिंगल सीटरची वाटतं ही. तर मम्मी बोलली की मोठी नको मशीन घ्यायला, ती काहीतरी पंधरा हजाराची मशीन होती. तर मम्मी बोलली ही छोटीच घेऊया. जर कुणाचे कपडे वगैरे शिवायचे असेल तर मम्मीला नक्की कॉन्टॅक्ट करा, मी खाली नंबर देईल व्हिडिओमध्ये, कारण की मम्मीला घरी बसून तेवढंच मम्मीला बोलते की मम्मी बोलते की तेवढीच हेल्प होईल आपल्याला. पण मम्मीला नाही सांगितलं तरी पण मम्मी बोलली की घेऊन टाकूया मशीन, आपले थोडा दिवस मला करमेल थोडं.
म्हणून इकडे मशीन पण मम्मीने घेतले, तर नक्की कॉन्टॅक्ट करा मला. आलं असं ना की सकाळी गेलो सहाला उठतो आणि सहाला उठल्यानंतर डायरेक्ट मी सात वाजेपर्यंत रेडी होतो आणि सात वाजले की मी साडेसातच्या लेक्चरला गेलो की डायरेक्ट साडेनऊला सुटतो आणि साडेनऊला सुटलो की दहा वाजता जॉब असतो, कारण मी दहा ते सहाची ड्युटी घेतली. तर बोललो की दहा ते सहाची ड्युटी घेतल्यावर सहाला सुटल्यावर डायरेक्ट मला घाटकोपरवरून रिक्षा भेटते आणि डायरेक्ट सात वाजेपर्यंत घरी पोचतो. आणि घरी पोचलो की लगेच काही काम असतं, एक तर साडेसातला पाणी येतं, तर सात साडेसातपर्यंत माझा असा नाश्ता वगैरे होतो, जरा डब्बा वगैरे काढून ठेवतो. भाई प्रत्येकजण मला विचारतो की भाई तू आहेस कुठं वगैरे, तर त्यांच्यासाठी आज मेसेज आहे माझ्यासाठी की भाई सध्या तरी बिझी आहे, बट कामावर आलं की थोडा अभ्यास पण असतो, तर केला तर करतो मी, बट असं नाही की करत नाही. आता तर प्रोजेक्ट पण फील्ड प्रोजेक्ट वगैरे भरपूर काय करायचं आहे मला, बट आज व्हिडिओ शूट करायचा होता मला, कारण की भरपूर दिवस झाले मी मोठा ब्लॉग काढत नाही, त्याच्यामुळे माझी रीच कमी होत चालली आणि ते मला आता नाही बघू शकत मी. सो भाई आज जाणार आहे मी कीर्तनाला मम्मीला घेऊन. मित्रांनो मम्मी आणि मी फायनली रेडी झालो आहे आणि आमचं पाणी वगैरे पण भरून झालं आणि त्यानंतर मम्मीने थोडा चाय बनवला होता, तर थोडा चाय वगैरे पिलो आहे. तर मम्मी आता आपण कुठे चाललो आहे?
कीर्तन.
कीर्तनाला चाललो आहे. तर बघूया, पहिल्यांदाच चाललो आहे. मम्मी आता घरीच असते कायम, तर मम्मी बोलली की जाऊया कीर्तनाला, तर मम्मीसोबत चाललो आहे मी पण. बाई मजा येईल थोडी, कारण की मला पण थोडं कीर्तन वगैरे बघायला मजा येते. मी गावी होतो ना, मम्मीच्या गावी होतो तेव्हा पण मी कीर्तनच बघायचो, पण तेव्हा एवढे ब्लॉग्स टाकत नव्हतो कारण की माझ्याकडे मोबाईल तसा नव्हता आणि आता मोबाईल आला आहे तर भाई व्हिडिओ काढायचे. सो चाललो आता मी, कारण की त्या आजी पण येतात, तर त्या आजी बोलल्या थांबा जरा, तोपर्यंत आम्ही रेडी झालो दोघं जणं. तर चला भेटूया डायरेक्ट शंकर मंदिरामध्ये.
ठिकाणी त्याचे पाच फ्लॅट आहे, नोकरी लागण्याची शक्यता आहे, जवळजवळ नोकरी लागलेली आहे, सर्व चांगलं आहे, सर्व चांगलं आहे. पण त्या पणमुळे त्या बापाच्या त्या बापाच्या अंतःकरणामध्ये संशय निर्माण झाला. तो म्हणे पण काय? तो म्हणे पण एवढंच आहे की मुलाला आई बाप दोन्हीही सावत्र आहे. ऐकणाऱ्याच्या लक्षातच बसलं नाही. ते म्हणे आई सावत्र ही गोष्ट ठीक आहे, ही गोष्ट कळण्यासारखी, परंतु बाप सावत्र कसा? तो म्हटला असू शकतो. तो म्हटला माझ्या ऐकिवात नाही. तो म्हटला समजून सांगतो. म्हटला याच्या जन्मानंतर काही दिवसांनी याची आई मरण पावली, म्हणून वडिलांनी दुसरं लग्न केलं, म्हणून आई सावत्र. इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत कळालं. काही दिवसांनी याचा बाप मरण पावला, आईने दुसरा नवरा केला, म्हणून बाप सावत्र. विठाला विठाला. देव आणि संत असे दोनच आहेत की यांचा जो प्रेमाचं जे नातं आहे ते फक्त सत्य आहे, जे व्यवहारामध्ये कधी होऊ शकत नाही. कारण प्रेम हे मुळात सकाम प्रेम हे कधी नसतंच आहे. प्रेम निष्काम असते. निष्काम वृत्तीने ज्यावेळेस आपण प्रेम करतो त्याला खरं प्रेम म्हणतात. विठाला विठाला.
माने नवऱ्याने जर बायकोला शृंगार भूषणे घेतले तर ती नवते, मुरकते, हसते. तिचं हास्य विकत घेण्याकरता तिला साडी आणावी लागते, नाही आणावी लागेल? मग या सर्वांना संतुष्ट करण्याकरता त्यांना वस्तू द्यावी लागतात. तर याच्या पुढे जाऊन सांगू का, आपलाच मुलगा असतो, आपणच लहानाचा मोठा केलेला असतो दोन वर्षाचा, परंतु त्याच मुलाचं हास्य आणि चुंबन घेण्याकरता त्याला चॉकलेट द्यावी लागते, नाही द्यावी लागेल? मग या सर्वांना संतुष्ट करण्याकरता त्यांना वस्तू द्याव्या लागतात, त्याला आपण प्रेम म्हणतो. विठ्ठल विठ्ठल.
तर मित्रांनो फायनली आम्ही पूर्ण भजन वगैरे बघून आलो मस्तपैकी आणि फुल एन्जॉयमेंट वगैरे केली. व्हिडिओ सदर मला पूर्ण काढताना आला, कारण की मम्मी त्या साईडला बसलेली आणि पुरुष मंडळी या साईडला बसलेली, त्यामुळे मी फक्त जेवढा ब्लॉग मला काढता आला तेवढा मी काढला. सो मम्मीला विचारलं की कीर्तनामध्ये तिने काय ऐकलं. मम्मी सांग तू काय ऐकलं.
मन माझं आज लय प्रसन्न झालं, देवाला भेटले. आणि खरंच कीर्तनाला मी तर म्हणते किती पण कमी ते एक तास तर टाइम काढून जा, किती पण घाई असू दे
एक तास. आणि त्यांनी एक सांगितले की लाईफमध्ये तुम्ही करोडो पैसा कमवा, बट तुम्ही ज्ञानेश्वरी ही कमीत कमी पाच मिनिटं तरी वाचली पाहिजे. निदान त्याच्यावर बोट जरी फिरवलात तरी देव तुमच्या प्राप्त होणार आहे आणि प्रसन्न होणार आहे, हे पण सांगितलं आणि ते पण मी ऐकलं.
तरी ज्ञानदेव तुमचा हात धरून उभा राहील.
तर हां उभं राहील असं सांगितलं. आता दीदी पण इकडे आली, पण दीदी जॉबला गेलेली त्यामुळे तिला येता नाही आलं, कारण की तिला लेट झालेला. सो आम्ही दोघंच गेलेलो आणि आता आजी गेलेला. सो व्हिडिओ तेवढाच काढलाय, तुम्ही नक्की जावा, नक्की जावा.
आणि तुम्ही नक्की जा, नक्की जा. मला आज एवढं भारी वाटलं, म्हणजे एवढा दुःख होतं ते असं वाटतच नाही आता दुःख आहे, असं वाटतं की मी देवाला भेटून आले.
हां देवाला भेटून आली आहे. सो आता नेक्स्ट टाइम परत जाऊ आम्ही कधीतरी भजन भजनाला वगैरे असं जात जाऊ. आता शंकर मंदिरात शंकर मंदिरात गेलो ना आम्ही आज, तर उद्या गेलो तर जाऊ.
उद्याही जाणार आहे आम्ही, उद्या पण पारायण ठेवलंय शंकर मंदिरामध्ये.
उद्या पारायण आहे तर बघू जाऊ. आता ही सवय तर मला मम्मीने लावली की असं भजन वगैरे जायचं ऐकायला, कारण की मन जे असतं ना आपण मोबाईलमध्ये गुंतलेलं असतं. जे जर बाहेर पडायचं असेल ना तर तुम्हाला जावंच लागेल.
अरे आपण मराठी संप्रदायामधली माणसं आहोत आणि हे जाणंच आहे.
हां मराठी संप्रदायामधली माणसं तर आहोत, हां वाचायलाच पाहिजे.
आणि घरामध्ये पण ज्ञानेश्वरी वाचायचीच.
तुम्ही पण वाचा नक्की. मी तर मोबाईल सोडणार आहे असं मला वाटतं, कारण की रिअली भाई मजाक म्हणून यूट्यूबमध्ये व्हिडिओ नाही तर रिअली सांगतो.
आज खूप छान वाटलं ना.
हां खूप छान वाटलं आणि रिअली वाचली पाहिजे आपण ज्ञानेश्वरी वगैरे. असं मोबाईल वगैरे घेऊन काय फायदा नाही, पहिले काय आलं दूर दूर गया टेन्शन.
आता गेलं ना दूर टेन्शन सर्व.
सो गाईज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मम्मी बाय बाय कर, बाय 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 बाय. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.